म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नाम ज्या, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, तो हा उतरेल पार भवदुस्तर नदीचा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
बोला पुंडलिक
ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की.
महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंग.
पांडुरंग करो प्रथम नमन. पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंग
पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा करो प्रथम पांडुरंगा करू
पांडुरंगा
प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजे सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामरायाच्या सेवका शरण आलो म्हणे तुका. मस्तक
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार.
पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनंती बारंबार.
अष्टसिद्धी नवनिधि के
दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता. सिया राम की काज सवारे, मेरा करो उद्धार.
पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती
अपरंपार है शक्ति तुम्हारी, अपन पार है शक्ति तुम्हारी. तुम पर रीझे अवध बिहारी, भक्ति भाव से जाऊं तो ही कर दुखों जे पार.
पवन सुत
जपो निरंतर नाम तिहारा, अब नहीं छोड़ू तेरा द्वारा. ए भाव भक्ति से जाऊं तो ही कर दुखों जे पार. पवन सुत
विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय तिच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, मज हृदय सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू. म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकरिता निवडला गेलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा. आणि महाराज आजच्या अभंगातून मनुष्यरूपी देहाला आलेल्या जीवाला भगवान परमात्म्याची शरणागती पत्करायला सांगत. एवढंच नव्हे तर मागे बऱ्याचशा गोष्टी समाजाकडे तुकोबारायांनी पाहिलं आणि यांना काहीतरी जाणवत आहे, कुठेतरी कशाची तरी उणीव आहे. आणि मग अशी लोक तुकोबारायांकडे आले, प्रश्न विचारू लागले, महाराज.
काय करावं सांगा बरं आता. जिकडं जावं तिकडं ठेसाच आहे, जिथं जाईन तिथं आमच्या माती काय दुःखच पदरात पडतंय. म्हणून सांगतो, म्हणून शरण जावे कोणाला म्हणजे देवाला. कशा भावाने? सर्व भावाने भगवान परमात्म्याला शरण जा. असं काय करील हो देव? महाराज म्हणले तो काय करू शकत नाही, तो हा उतरील पार आणि भव दुस्तर नदीचा. या इहलोकाचच काय तर तुमच्या परलोकाची व्यवस्था सुद्धा हा भगवान परमात्मा करेल, असा दुसऱ्या चरणाचा भाव. काही लोक म्हणले महाराज आता उतार वयाला त्याच्या नादी लागल्यावरती आम्हाला जवळ येऊ देईन का? महाराज म्हणले तसल्या काही शंका कुशंका आणू नका, बहु आहे करुणावंत अनंत हे नाम ज्या. जो करुणावंत आहे तो अनंत आहे, जो अनंत आहे त्याची नावं अनंत आहेत. अशा देवाचा आम्हाला अनुभव आलाय. काय आलाय? अनुभव आलाय. तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट. असा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडला. अभंगाचा सरळ सरळ भाव सांगितला म्हणजे आता तुमच्या लक्षात येतंय कीर्तन कोणत्या धोरणानं चालणार आहे. खाली बसलेल्या माणसाला ध्यानात आलं पाहिजे की आता ह्या अशा अशा प्रकारचा अभंगाचं काय आहे धोरण आहे, धोरण अशा प्रकारचा भाव आहे. अर्थात सरळ भावार्थ म्हणजे टीव्हीवर जशा ठळक बातम्या येतात का नाही, बरोबर आहे की नाही? आधी ठळक बातम्या आणि मग पुन्हा हेडलाईन्स. आमचे पत्रकार साहेब आहेत तिथं, अगोदर सगळी बातमी असते का फक्त वरी एक टायटल असतंय मोठं? आधी एक टायटल, वास्तव, आजचा दिवस. आजचा दिवस म्हणलं की समजून घ्यायचं आज काहीतरी हे असं घडलंय. त्या पद्धतीने अभंगाचा सरळ भाव आपल्या पुढे मांडला. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे आजचा दिवस म्हणजे विशेष दिवस आहे. आज ज्या भगवान परमात्म्यांचा जन्मोत्सव होणार आहे त्या बाबाने या सगळ्या जगाची रचना केली. असे भगवान विश्वकर्मा यांच्या जन्मोत्सवानिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी जमलेला आहात. अगदी वातावरण प्रसन्न आहे, शांत आहे. आल्या आल्या एवढं भारी वाटलं की कुठली तकतक नाही, कुठला गर्दा नाही, कोणाची आरडाओरड नाही. पाऊल ठेवलं की माणसाचं मन इथं रमून जात.
भगवान परमात्म्याची काय आहे ही ताकद आहे, ताकद. आणि जिथे देव आहे ना तिथे रम्यता असते, मंगलता असते, दिव्यता असते. म्हणून भगवान रोकडोबांच्या या परम पवित्र दरबारामध्ये मला अगोदर वाटायचं रोकडोबा म्हणजे भगवान शंकरच काय की, पण पुन्हा इथं आल्यावर कळालं हे रोकडोबा नाव कुणाचं आहे, कुणाचं? मारुतीरायाचं. म्हणजे शिंगणापूरच्या मारुतीरायाचं नाव काय आहे? रोकडोबा. असंच की कसं इथल्या मारुतीचं नाव काय? रोकडोबा. देव एकच आहे, मारुतीराय भक्त एक आहे, पण रामाच्या कामाकरता जशी जशी वेळ आली तस तस हनुमंतरायानं रूपन आकार बदलले. काय केले? रूपन आकार बदलले. वेळ आली, वेळ, आणि वेळ आल्यानंतर ज्या ज्या गोष्टी करता जसं जसं व्हावं लागलं तसं तसं मारुतीराय होत गेले. आणि म्हणून कदाचित ते शिंगणापूरला आले असतील, त्या काळात हे सगळं वनच होतं, इकडे प्रभू रामचंद्रांचा वास असायचा. आणि इथं आल्यावर याच्या पाठीमागे काही इतिहास असेल, कुणी नामकरण त्याचं केलं असेल. रामायणामध्ये असे अनेक प्रकरण आहेत की त्या प्रकरणामध्ये मारुतीरायाचं रूप वेगवेगळं दाखवलं. बऱ्याच गावला मारुतीत पण तांबडे नाहीत, कसले? काळे काळे. त्याला बरेच माणसं म्हणतात काळा मारुती. आता मारुती एकच आहे पण काळा गोरा का झाला? म्हणले एकदा लंकेला स्वारी करत असताना सगळे वानर सीताई साहेबांचा शोध घ्यायला पाठवले आणि पाठवल्यानंतर सगळे वानर आणि मारुतीराय एका गुफेत शिरले. कशात? गुहेत. जातानी उजेड होत पण मध्ये अंधारी गुहा होते, सगळं जाळं अंगाला लागलं आणि पलीकड निघताना मारुतीराय काळे झाले. काय झाले? काळे. तसं मारुतीरायांचा वेगवेगळा वेगवेगळा अवतार आहे. इथं शिंगणापूर हा देवस्थान अतिशय पवित्र आहे, पावन आहे, रम्य असं वातावरण आहे. आणि या वातावरणामध्ये आज सगळ्या कारागिरांची देवता, म्हणजे देव सुद्धा आपापल्या पद्धतीनं असते. तर तसं काय सगळेच देव सगळ्याच्या कामाला येत नाही. आपण आपापल्या देवाची भक्ती केली पाहिजे. महाराज, आपल्या उद्योगाचा देव कोणता आहे, आपल्या व्यवसायाचा देव कोणता आहे, त्या त्या देवाची आराधना करावी. कारण आपण सगळी माणसं ही भगवान परमात्म्याचे अंश. कुणाचे अंश आहे? देवाचे. देवाचे. उगं ते कोण्या शहाण्या माणसानं लिहिलं पुस्तकात, ते म्हणला सगळे माणसं माकडापासून झाले. एक जण मलाच तटू लागला असं, तुम्हाला काय माहिती म्हणला महाराज, भागवत सांगतात पण म्या शाळात वाचलंय माणसाची निर्मिती कशापासून झाली?
मी म्हणलो तू आज असला तर काय किंवा माकडाचं वंशावळ, आम्ही देवाचे अंश. आपण सगळे ममय वांशो जीवलोके जीवभूत सनातन, आपण सगळे देवाचे अंश आहे. मजची पासून झाले. देव म्हणतात अर्जुना, अरे हे सगळे लेकरं माझे, मनुष्यरूपी जन्माला आलेले सगळी माणसं भगवान परमात्म्याचे अंश आहे. आणि मग ज्या ज्या देवापासून हे वंश पुढे चालू राहिला त्या त्या देवाचे तसे काही माणसं रामरायाचे वंशज, काही माणसं भगवान कृष्ण परमात्म्याचे वंशज. तसं आपल्या देशामध्ये जेवढे काही कारागीर आहे, कारागीर म्हणजे मग त्याच्यात सगळ्याच कला आल्या. पण म्हणतो ना बारा बोलू ते दार, हे सगळे काय आहेत या कला आहेत कला. कोणी लाकडाचं काम करायचं, कोणी लोखंडाचं काम करायचं, कोणी मातीचं काम करायचं, कोणी केश कर्तनाचं काम करायचं. या सगळ्या कलाकारांचे जे देव आहेत त्या देवांचं नाव आहे विश्वकर्मा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या विश्वकर्मा भगवंताच्या जन्मोत्सवानिमित्त आज हा सगळा मेळा या ठिकाणी जमलेला आहे. विनेकरी महाराजांपासून ही सगळी भजनी मंडळी, आता काही मला तुमच्या सगळ्यांचे नाव माहिती नाहीत. आमचे महाराज आहेत, हे महाराज आहेत, पुन्हा हे आमचे चाल म्हणली लक्ष्मण महाराज, ते सगळे गावकरी म्हणल्यावर मग काय अडचण आहे. फक्त हे आमचे विनायक महाराज ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे पितांबरे सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी दर्शनाचा योग आला. आणि मग वा वा भागवतकार महाराज आहेत आणि आमच्या बरोबर आलेले, ज्यांच्यामुळे काकांची त्यांची ओळख. आणि मग चला दोघांच्या माध्यमातून आज शिंगणापूरचं दर्शन मला या ठिकाणी झालं. जेव्हा ते मला सुरुवातीला म्हणले आपल्याला शिंगणापूरला जायचंय, मी म्हणलं महादेवाला कशाला बाबा एवढ्या लांब? ते म्हणले त्या शिंगणापूरला नाही, आता मारुतरायाच्या शिंगणापूरला जायचंय. आणि म्हणून आमचे बालासाहेबजी महाराज फपाळ यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग प्राप्त झाला. गोड असे मृदंगाचार्य, आता दोघं बी चाललेतच म्हणा, जाता जाता नाव घेतो ना म्हणजे मग पुन्हा जायला मोकळी तुम्हाला. आता काय तुमचं नाव बी मला माहित नाही. राजभाऊ महाराज, वा कुठं कथा असेल तसंच असते महाराज. आता खळ्या खळे म्हणल्यावर सकाळचं एक खळ, दुपारचं एक खळ, पुन्हा संध्याकाळचं खळ, काय नाही. खुशाल जा, दमानं जा, गाड्या पळवा पळवी करू नका. मारुतरायाचा आशीर्वाद. विठ्ठल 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 विठ्ठल.
अशा सर्व साधू संत महात्म्यांच्या कृपाशीर्वादाने आज ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं असे या कार्यक्रमाचे यजमान आमचे कळसाईतकर परिवार, सुदामराव कळसाईतकर, शिवाजीराव कळसाईतकर आणि गोविंदराव कळसाईतकर या कळसाईत परिवाराच्या वतीनं आजचं हे भगवंताच्या महाप्रसादाचं नियोजन, त्याचबरोबर अगदी गोड वातावरण आहे आणि जे स्वतः माईक सिस्टम चालवायलेत पण स्वतः कथाकार आहेत, कीर्तनकार आहेत असे आमचे गोपीनाथजी खिल्लारे महाराज सर ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सगळ्यांच्या सानिध्यात सद्गुरू महाराज जशी कृपा करतील तसं आपल्याला अभंगावरती बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. मायमावल्यो थोडं लक्ष देऊन कीर्तन ऐका. संख्या थोडी मोजकी आहे परंतु अगदी वातावरणही शांत आहे महाराज. आल्या आल्याच मी आमच्या बालासाहेब महाराजाला म्हणलो, एवढे चिंचाचे झाड आहेत इथं तर मला असं वाटायला उगा असं ताक प्यावा, मोबाईल बंद करून ठेवा, काय झोप लागलो म्हणलं, शांत गार उग प्रसन्न वातावरण आहे. महाराज म्हणले परमार्थ करायचा असलं तर गडबडीत शिरू नका. कशा शिरू नका? गडबडीत गडबडीत. ज्याला भजन करायचंय त्याने एकांतात भजन करायचं. कुठं? लय माणसाच्या दाटव्यात शिरायचं नाही महाराज, माणसं उलट करतील. संसार एकांतात करते आणि परमार्थ कुठे शिरायलेत माणसं? दाटव्यात दाटव्यात शिरायले, तिकडं जमत नाही. महाराज म्हणले आम्हाला एकांताचा वास लागतो. कशाचा?
ब्रह्मी ब्रह्म रस देऊ सदा, ब्रह्मी ब्रह्म रस देऊ सदा,
वा वा.
ब्रह्मी ब्रह्म रस देऊ सदा, ब्रह्मी ब्रह्म रस देऊ सदा.
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस
देऊ सदा,
ब्रह्मी ब्रह्मरस देऊ सदा.
देऊ सदा,
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस देऊ सदा. आम्ही त्या ब्रह्मरसाचं काय करू? सेवन करू. पण कुठं करू? एकांतामध्ये. तसं हे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी हे सुस्वरे आळविती. तसं शांत चिंचाचे झाड आहेत. तुम्ही आज शनिवार आहे, शनिवार भगवान मारुतरायाचा वार आहे. विचार केला होता मारुतरायाचं देवस्थान आहे म्हटलं मारुतरायाचं चिंतन करू, पण पुन्हा भानगड झाली. आज जयंती कुणाची? विश्वकर्माची. आता ज्या त्या वाराला ज्या त्या देवाचं सांगावं लागेल का नाही? अंत्यविधी चालली, अंत्ययात्रा, आणि अभंग घेतलाय होई बा जागा. माणसं कुठं काढते ना, आता जागा होत असते का? आता म्हण शरीराची होय माती. हे अभंगाचं कसं असतंय, जिथले तिथे घ्यावं लागतंय. कसं एखाद्या घराची वास्तुशांती असते, तिथं हे अभंग जमल का? घर हे कोणाचे? ते म्हणेल शहाण्या, एवढ्या मेहनतीनं कष्टानं घर बांधलंय, तू सांग घर कोणाचं म्हणून. तसे तसे अभंग आहेत. अभंग निवडणं म्हणजे कीर्तनकारानं एखादा बाप जसा आपल्या लेकी करता नवरदेव शोधतो, काय शोधतो? नवरदेव शोधतो. पोरगा कसा आहे, काय करतंय, आपल्या लेकीच्या आपल्या परिवाराच्या साजेसा आहे की नाही. तसं कीर्तनकाराला सुद्धा कीर्तनाला अभंग निवडताना सगळ्या गोष्टीचा काय करावा लागतो? विचार करावा लागतो. लय अवघड्यात शिरल्यावर बी टाळकऱ्याला आला पाहिजे. जरा तोंड ओळख तरी अभंगाची काय असली पाहिजे, असली पाहिजे. आणि म्हणून सोप्यातला सोपा भगवान परमात्म्याला मनुष्य जीवाने का शरण जावं याचं चिंतन करणारा अभंग सेवेकरता निवडला आमचे सचिन कळसाईतकर, बरोबर आहे ना? त्यांचं सारखंच फोन यायचा मला, महाराज विश्वकर्माचं सांगा बरं का. त्यांना म्हणायचं हो आता महाराजच मी आहे, आता कार्यक्रम जर विश्वकर्मा महाराजांची जयंती असेल तर दुसरं काय सांगता येणार आहे? त्यांना असं वाटायचं महाराज जरा त्याच्यावर बोला बरं का, कारण असं होतं कधी कधी. आता त्यांचा माझा पहिल्यांदा प्रसंग असल्यामुळं सिंगणापूरला माझी पहिलीच येती जाती. इकडं काय म्हणते तुमच्याकडं? हा, ती लेक पहिल्यांदा नांदाय जाती आणि लगेच परत येते, त्याला काय म्हणते?